हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? अपेक्षा करते मस्तच असाल. तर आजचा ब्लॉगचा टॉपिक आहे आपला Home Tour. तर खूप ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही Home Tour द्या असं. तर मग मी आज ठरवलं, म्हटलं चला आज आपण यांना आपलं घर कसं आहे ते दाखवूया. तर मग आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि नक्की कमेंट करा की आमचं घर कसं आहे. तर मग आणि आमच्या घराला नाव आम्ही दिलेलं आहे शिवाय. शिवाय म्हणजे आम्ही महादेवाचे भक्त असल्यामुळे पण शिवाय आणि माझ्या मोठ्या मुलाचं नाव पण शिवाय. एक सर्वात पहिले दाखवते बाहेरचाच पॅसेज. इथे कमीत कमी एक फोर व्हीलर मोठी बसेल एवढा इथला आमचा बाहेरचा एरिया आहे. तर चला दाखवते काय. इथे पहिले आम्ही लावलेला आहे झोका मुलांसाठी खेळायला. नंतर काय बाबा प्रणव, इथे आहे हॉल. हॉलमध्ये फक्त आम्ही ठेवलेला आहे सोफा. जास्त काही गजबज असं भरलेला नाही आहे मी हॉल. आणि इकडे टी व्ही आणि एक ठेवलेला आहे सेंटर टेबल. डायनिंग सारखं करणार होतो पण काही नाही उपयोग, माझे पोर अजिबात काही ठेवत नाही नीट. आणि नंतर तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये पाहिलेलं आहे माझ्या मागे फ्रेम. तर ही फ्रेम जी आहे ती परमची आहे. फर्स्ट मंथ पासून ट्वेल्व मंथ पर्यंत आम्ही त्याचं पूर्ण फोटोशूट केलेलं. तर इथे ना परम झाला त्या दिवशी कसा होता आणि पहिल्या बड्डेचा बघा कसा आहे आणि आता कसा दिसतोय माझा परम, नक्की सांगा. आणि इकडची फ्रेम आहे शिवायची. शिवायचे पण खूप लहानपणापासूनचे फोटो आहे की सगळे मिक्स करून लावलेले आहेत. आणि इकडची ही जी फ्रेम आहे ती एका फ्रेंडने आम्हाला ॲनिव्हर्सरीला गिफ्ट दिलेली. आणि हॉलमध्ये ना मी तसं खूप काही गजबज भरलेलं नाही आहे, मोकळा चोकळा हॉलच चांगला वाटतो. त्यामुळे हॉल कसा वाटला नक्की मला सांगा. तर पुढे आल्यावर इथे आहे आमचं टॉयलेट बाथरूम, ते कंबाईनच आहे. त्यानंतर इकडे आहे किचन. किचनमध्ये पण सगळीकडे फर्निचर केलेलं आहे, ट्रॉलीज वगैरे सगळ्यावरती मी पॅक केलेले आहे. आणि हा जो बॉक्स आहे तो कडप कडप्प्याची मांडणी नसल्यामुळे हा एक बॉक्स मी बनवून घेतलेला आहे. आणि या साईडला आहे एल आकारात किचन. आणि जर तुम्हाला किचन डीपमध्ये बघायचं असेल तर मी एक ब्लॉग केलेला आहे किचनचा. तर माझं छोटंसं स्वयंपाकघर म्हणून जो ब्लॉग आहे तो जाऊन नक्की बघा. चला मग किचनच्या मागे आहे बेडरूम.
इथे एक बेडरूम दिलेली आहे आम्हाला. तर बेडरूममध्ये पण मध्ये मी काही जास्त एवढं ठेवलेलं नाहीये. इकडे आहे कॉट, अजून इकडे आहे कपाट. आणि हा हे जे आहे ना ते आपण बाथरूममध्ये बघा ब्रश वगैरे सगळं याच्यासाठी करतो. तर ते त्याचं झालं काय, ते तुटून गेलं होतं टॉयलेटमध्ये. अहो म्हटले फेकून द्यायचं, मी त्याचा उपयोग काय केला बघा, सगळं माझं सामान मी त्याच्यात ठेवलेलं आहे, जे पण मला लागतं. म्हणजे जे वस्तू त्यांनी फेकायला काढली ती मी वापरात घेतली. आणि इकडे आहे माझा देवारा. आणि मस्त अशा बेडरूमला दोन खिडक्या दिलेल्या आहेत आम्हाला, त्यामुळे बेडरूममध्ये खूप सारा सूर्यप्रकाश आणि खूप फ्रेश वाटतं. इथे आम्हाला लाईट लावायची गरजच नाहीये. आणि तुम्हाला इकडून जे दिसत आहेत की कपडे वाळत टाकलेले, तो भाग कोणता आहे ना तो ते मी तुम्हाला आता दाखवते. चला आता किचन मधूनच दरवाजा जातोय. हे बघा इकडून दरवाजा, किचन मधून दरवाजा आला की इकडे आम्हाला सगळं धुणं भांडे करण्यासाठी जागा करून दिलेली. इथे आम्हाला वॉशिंग मशीनसाठी पॉइंट दिलेला आहे, पण वॉशिंग मशीन माझं वरतीच आहे. या इकडे बघा. आता सकाळचे कपडे सकाळचे कपडे ते धुवून वाळत टाकलेले, अजून तर काही काढलेले नाहीये. इकडून मागचं त्यांना पॅसेज दाखव. इकडे पण भरपूर दोन एक टू व्हीलर्स लागतील एवढी इकडे मोकळी जागा आहे. आणि इकडे हा इकडे पण मी एक छोटासा बनवून घेतलेले की इथेच आपलं निरमा साबण वगैरे जे कपडे धुवायला लागतं ते सगळं. आणि मशीन आहे माझ्याकडे, वॉशिंग मशीन आहे, पण मला हे दगडावरच धुतलेले आवडतात, त्यामुळे मी हे कपडे हातानेच धुते. आणि इकडचं साईडचं पॅसेज, ह्या साईडने पण या इकडे मी दाखवते. इकडे लावलेले आहे मस्तपैकी असे झाडं, हे शोचे झाडं आहे. नंतर इथले कुंड्यांमधले झाड आहे की जे थोडे वाळले थोडे चांगले. हा मनी प्लांटच्या हालत पण माझ्या परमने अख्खी पानं तोडून टाकलेले. खिडकीत खेळतो ना सगळे पानं तोडतो. आणि इकडून पुन्हा आपण पुढे आलो बघा. आता पुढे पण आहे ना की एक दोन फोर व्हीलर नक्की बसतील, जर अल्टो असतील तर दोन बसतील आणि वर्ना वगैरे असेल तर एक बसेल. एवढी पुढे आम्हाला जागा आहे. आणि ते गेट, गेटच्या बाहेर आम्ही लावलेले दोन झाडं. चला मग आता तुम्हाला मी दाखवते वरचा भाग. तर मी तुम्हाला आता साईडचा पॅसेज दाखवला, फ्रंट पॅसेज दाखवला, बॅक पॅसेज दाखवला. खाली होता हॉल जिथं मी उभी आहे तो किचन, आणि इकडे आहे बेडरूम. तर आम्हाला व तुम्हाला खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये मी वर खाली जाताना दिसते, इकडे तिकडे दिसते. तर वर जाण्यासाठी जो जिना आहे तो आम्हाला आतूनच दिलेला आहे हॉलमधून. तर चला मी दाखवते वरच्या रूम कशा आहेत. पण शिवाय काय बस नाही हे. आणि हे दोन कार्टून ना की जे एनी टाइम आहे ना हॉलमध्ये असेच घाण करत असतात. यांना ना किती सांगा पण हे अजिबात स्वच्छ ठेवणार. गरम नाही ना, सकाळपासून हे कपडे घातलेले.
कुठे जायचंय परम तुला? तिकडे बघून सांग ना मग, त्यांना दिसत नाही परम काय बोलतोय. कुठे जायचं तुला? हे पा, हॅपी बर्थडे करायला जाता, त्याच्या काकांचा बर्थडे. तो सकाळपासून माझ्या मागे लागलेला आहे की मम्मी चल बर्थडेला, चल बर्थडेला. आता हे पोरग सकाळपासून या कपड्यांमध्ये, कोणी सांगेल का याला बरं? हे पा आगोपणा पा, हा जिना आहे का काय? असा आगोपणा करायचा असतो का? परम पडला तर शिवाय कोण शिकव त्याला अजून?
हा शिकवेल.
बघितलं परम, चल मम्मी खाली उतर, पडून जाशील तिथून, खाली उतर चल. ते बघा इतकं सांभाळावं लागतं ना मला, मी कुठे असली का याचे असे उद्योग सुरू होऊन जातात पा. कसा चढणार कसं उतरणार, आणि जास्त करून माझं हे मोठं आहे, हे मोठं आहे ना, त्याला आणायला शिकवतं, ह्याला काहीच माहिती नव्हतं, पण तो बघा. आणि हे नक्की सांगा की हे चांगलं आहे का वाईट आहे, म्हणजे तो तरी सुधरेल. त्याचं बघून हे बघा, हे लहान पा, इतका डोक्याला ताण आहे ना माझ्या की मुलं सांभाळणं ना म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे. पडला म्हणजे. चला दाखवते मी वरचा आता की वरचे बेडरूम कसे आहेत. आता पहिला जिना चढला की इथे असते आमच्या आहोंची फ्रेम. आहो पण आमचे फोटोचे खूप हौशी आहे, त्यामुळे त्यांचे पण सगळे सगळ्या इथले छोटे छोटे फोटो घेऊन आम्ही बनवलेले आहे. हा जो फोटो आहे आमच्या मुंबईची फर्स्ट ट्रिप तिथला आहे. हे पाही होती आमची वर्ना, जिप्सी होती, अजून इकडे खूप सारे, ही एक गाडी होती, पल्सर होती, खूप असं म्हणजे आहो ना गाड्यांचा पण खूप शौक आहे, त्यामुळे सगळं आम्ही जपून. आणि त्यानंतर आहे तिथे एक आम्हाला असा छोटासा जागा दिलेली होती माळा टाईप, तर त्याच्यात पण बघा किती माझे वस्तू आहे इथं, पोरांच्या गाड्या वगैरे, आणि खूप सारं खेळणेच भरलेले आहे मी की जिथे जास्त लागत नाही असा एक माळा आहे, तो पण मी पूर्ण याच्याने असा पॅक करून दिलेला आहे, ठेवलेला आहे. आणि पुढे आलो की ते असतात आमचे महाराज. जिना चढल्या चढल्या दर्शन होतं ते महाराजांचं. चला आता अजून इकडे एक बेडरूम आहे, तुम्हाला दाखवतो. इथे आल्याला पहिले इथे आहे एक कंबाईन बाथरूम या प्रकारचं. इथे आहे आपलं इंडियन, आणि ते वॉशिंग मशीन पण ठेवलेलं आहे. हा एक आहे मास्टर बेडरूम, आणि ह्या बेडरूम मध्ये पण मी तसंच केलंय, असं खूप सारं भरलेलं नाही की असं खूप गजबज केलेलं नाही बेडरूम मध्ये, फक्त एक टीव्ही ठेवलेला आहे आम्ही बेडरूम मध्ये. त्यानंतर कॉट, आणि वरती टीव्ही बघण्यासाठी आहोंना लागतो एसी, त्यामुळे इथे पहिले फिट केला आम्ही एसी. एक एसी आहे हॉलमध्ये खाली आणि एक ह्या बेडरूममध्ये. आणि इकडे आहे आमचं एक कपाट. आणि सेम ह्या बेडरूमला पण दोन खिडक्या दिलेल्या आहेत. आणि एक मेन म्हणजे एवढं चांगलं आहे की आमच्या घरात आहे ना खूप सूर्यप्रकाश राहतो, कारण प्रत्येक रूमला त्यांनी दोन दोन खिडक्या दिलेल्या आहेत. खाली जो बेडरूम आहे त्याला पण दोन आहेत, वरती आहे त्यालाही दोन बेडरूमला पण दोन खिडक्या आहेत, आणि जे खाली हॉल आहेत त्यालाही दोन खिडक्या आहेत. त्यामुळे ना अंधार असा अजिबात होत नाही ना. हवा तर एवढी असते ना की मला ह्या एनी टाइम पॅक करून ठेवावं लागतं, नाही तर खूप हवा येत असते. आणि मास्टर बेडरूम आहे हा, आणि याला पण एक अटॅच टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. त्यामुळे कसं बेडरूमचा दरवाजा लावला की सगळं आपलं मध्येच. चला मग आता पुढे अजून एक बेडरूम आहे ती दाखवते. तर ही एक अजून बेडरूम आहे. तर ही पण बेडरूम कशी वाटते ते मला नक्की सांगा. सेम इथं पण जास्त मी गजबज भरलेलं नाही, इथे पण फक्त आहे एक कॉट आणि इथे हा एक टेबल. टेबल खाली माझं कामाचे सगळ्या वस्तू आहेत जे मी बिलिंग वगैरे करते, प्रिंटर, लॅपटॉप किंवा आपले पापड वगैरे ड्रम जे भरलेले असतात ते मी याच्या खाली झाकून ठेवलेले आहे, बघू शकता. आणि इथे ज्या आहेत रोजच्या वापराच्या गाद्या वगैरे, रग्स वगैरे त्या इथं ठेवलेल्या आहे. आणि एक दिलेला असा मोठा असा दरवाजा, तर त्या दरवाजाच्या इथे पण एक गॅलरी आहे, ती बघा कशी आहे. हे बघा इथं एक आहे मस्त छोटीशी अशी गॅलरी दिलेली आहे आम्हाला. इथून पण छान मस्त सगळं सुटसुटीत छान दिसतं. इथून हे बघा खालचा व्ह्यू दिसतो आम्हाला, समोर दिसते मस्त आमची गाडी. आंब्याचं झाड किती छान वाढलेलं दिसतंय, ते अजून वाढेल त्याला आता एक एक दोन वर्ष होत आले इथं. आणि इकडे पा कनेरची फुलं वगैरे, अजून पारिजातक, पारिजातक आता सुकतच आलेलं आहे कारण त्यात नवी पालवी फुटेल. आणि हे पा इथून खालचा पॅसेज दिसतो पा, एकदम मस्त मोकळा असा आणि चारी बाजूंना मोकळं. आणि हा पण एरिया एवढा असा गजबजलेला नाहीये, मस्त आहे, सुटसुटीत आहे, त्यामुळे हवाही खेळती राहते. चला मग अजून अजून आपल्याला दोन जिने चढायचे. आता आपण किती जिने चढलो ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून दोन जिने चढल्यावर कोणता येतं ना ते तुम्ही बघा आता. चला आता तुम्ही बघितल्या इथे वरती दोन बेडरूम, याला होती एक गॅलरी, तो मागचा होता मास्टर बेडरूम. आता चला दाखवते मी अजून वरचा फ्लोअर. वरती आहे टेरेस, पण तरी टेरेससाठी पण आम्हाला जिना आतूनच दिलेला आहे. आणि टेरेस पण खूप छान आहे, खूप मोठी आहे, दाखवते तुम्हाला मी. चला परम, चल बाबडी पडदा लावून घ्या आता, काचेवर ऊन येईल ना, आपलं गरम होऊन जातं. चलो तुला यायचंय वरती, चल.
आता परमच्या पावलांनी चढायचं म्हणजे टेन्शनच आहे. चला पटापटा. तर आणि घर किती मोठं असू द्या, माझ्या पोरांचे खेळणे पहा इथं सुद्धा आहे. दोन सायकली इथे. तुम्हाला तो माळा मी दाखवलाच नाही अजून भरलेला. ओ चल बोलती जाऊ चल. आणि हे जे लावायचं कारण असं आहे की ते खूप मोठी फट आहे, पूर्ण पॅक नसल्यामुळे मी ते बेडशीटांनी पॅक केलेलं आहे ते. चल उन्हात नको जाऊ बबली. या इकडे, इकडे आहे मस्त अशी टेरेस. हा मागचा भाग आहे तो तरी भरपूर मोठा आहे. आणि तुम्हाला मागे ही बिल्डिंग दिसते. तुम्हाला असं वाटत असेल की हे अपार्टमेंट असेल किंवा काही सोसायटी असेल, तर तसं नाही आहे. हा एक बिझनेस मॉल आहे, थोडक्यात इंडस्ट्रीयल. आमचा एरिया हा इंडस्ट्रीयलमध्ये मोडतो. तर जे आपल्या कंपनीमध्ये ज्या पण गोष्टी लागतात, नट बोल्ट्स म्हणा, वायरी म्हणा, ते सगळे या ठिकाणी भेटतात. त्यामुळे एक आम्हाला हा प्लस पॉईंट आहे की अशी किलबिल नसते किंवा असं खूप गोंगाट नसतो. फक्त इथे प्रोफेशनली लोक आहेत. तिकडून बॅक साईड दिसेल बघा तुम्हाला, हे बघा इकडून दिसते मस्त अशी बॅक साईड तिकडच्या बिल्डिंगची पार्किंग. इकडून इकडून खाली दिसेल आमचं आणि तिकडून आहे त्यांचं. आणि हा डक आहे मागच्या एसीचा. त्यामुळे आम्हाला इथे म्हणजे आणि चारी बाजूंनी मोकळं आहे, सगळं मोकळं आहे इकडे. हवा खूप खेळती राहते. ए परम चल उन्हात, उन्हातून चला. अजून ह्या साईडला पण टेरेस आहे, तुम्हाला दाखवते. चला चला पमा चला, त्यांना टेरेस दाखवायची ना. हो, आणि माझ्यासोबत परमही दाखवतोय तुम्हाला कसं आहे का रे. आणि एक फ्रंटला पण एक टेरेस आहे, ती होती बॅकला, ही आहे फ्रंटला. आणि इकडून बघा पुढचा व्ह्यू दाखवते मी. हे बघा इथून दिसतो मस्त असा पुढचा व्ह्यू. ही दिसते तुम्हाला गॅलरी फर्स्ट फ्लोअरची, त्याच्या खाली आहे ग्राउंड फ्लोअर आणि समोर आहे गाडी वगैरे सगळं. तर कसं वाटतंय मला नक्की सांगा. आणि ह्या गॅलरीचा उपयोग आम्ही याच्यासाठी करतो, बाबा तू सावलीत जा. या गॅलरीचा उपयोग आम्ही याच्यासाठी करतो की पुढे स्वयंपाक वगैरे आणि बॅक साईडला, हा जा बबली खाली जा. आणि बॅक साईडला आहे ना आम्ही जेवण वगैरे असा कार्यक्रम ठेवतो इकडे. आणि शक्यतो आमचे बर्थडेज म्हणा किंवा काहीही म्हणा टेरेसवर होतात, मग तेव्हा आम्हाला याचा खूप उपयोग होतो की पुढे स्वयंपाक वगैरे होतो आणि पाठीमागे जेवण वगैरे होतं. आणि एक म्हणजे आम्हाला पूर्ण सोय पाण्याची सुद्धा वरतीच आहे, असं नाही की पाणी खालून आणा किंवा वरती आणा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. इलेक्ट्रिक पॉईंट्स पण वरती आहे, पाणी पण वरती आहे, त्यामुळे आमचे सगळे प्रोग्राम इथे छान होतात.
दोन मिनिटं स्टॉप कर. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला? बरं बोला पहिले, याचं ऐकून घ्या. काय बोलायचंय बोल ना. काही नाही ना, तर शांत बस. तर आहे ना तुम्हाला आमचं, अरे यार परम चुपीस. तर बोला काय बोलायचंय? सबस्क्राईब करा. हां, <laughs> तर तुम्हाला आमचा Home Tour कसा वाटला नक्की सांगा. आणि घर कसं आहे, खोल्या किती आहेत, हॉल कसा वाटला, बेडरूम कसा वाटलं आणि किचनचा ब्लॉग तर ऑलरेडी मी केलेलाच आहे. जर तुम्हाला किचन डिटेलमध्ये बघायचं असेल तर प्लीज तो ब्लॉग एकदा नक्की बघा. बरं दोन मिनटं बाबा, मला दोन मिनटं बोलू दे. शिवाय वरती आहे, शांत बसेल तो. तर तुम्हाला किचनचा ब्लॉग बघायचा असेल तर तिथे जाऊन नक्की भेट द्या त्या माझ्या ब्लॉगला. आणि माझे Home Tour, आमचं घर कसं वाटलं नक्की सांगा. माझ्या परमची फ्रेम कशी होती ती पण सांगा. आणि शिवाय कसा दिसत होता, तुम्हाला वाटेल की पहिले शिवाय कसा आहे ना आता कसा आहे, तर तेही नक्की कमेंट करा. आणि आमचे ब्लॉग कसे वाटताय, अजून मी कुठले व्हिडिओज काढू किंवा तुम्हाला कसे ब्लॉग बघायला आवडतील तेही मला नक्की सांगा. कारण नवीन असल्यामुळे मला अजून एवढी आयडिया येत नाही आहे की मी कोणत्या कोणत्या टॉपिकवर व्हिडिओज करू. तर आता मनात आलं ते पण एका ताईने कमेंट केलेली होती की ताई Home Tour द्या, म्हणून मला हा व्हिडिओ करायला सुचला. तर असेच तुम्ही कमेंट करा आणि मला नक्की सांगत चला की कसे व्हिडिओ करू. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.